जय महाराष्ट्र मित्रांनो, गावगाड्यातील भावाचे पीककर्ज आता लाडक्या बहिणींच्या मुठीत एकवटले आहे. ज्या कुटुंबातील जमिनीची खातेफोड झालेली नाही त्या कुटुंबातील भावांना पीक कर्ज मिळवायचे असेल तर बहिणींच्या नावावर देखील ते काढावे लागणार आहे. तर म्हणजेच काय, भावाचे पीक कर्ज आता लाडक्या बहिणींच्या मुठीत आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. केंद्र सरकारने ज्याची जिंदगी त्यालाच कर्ज असे धोरण लागू केल्याने असे करावे लागत आहे. त्यातूनच शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यात अडचणी आल्या आहेत. पीक कर्ज वाटप करताना सभासदांच्या नावावर शेती हवीच असा जिल्हा बँकेचा पोटनियम आहे. परंतु आतापर्यंत कसे होत होते की मुले विभक्त झाली आणि जमीन वडिलांच्याच नावावर नोंद असली तरी मुलांना सभासद करून सेवा संस्थांकडून पीक कर्ज दिले जात होते. परंतु ही पद्धत आता बंद होणार आहे. ती कोल्हापूर वगळता राज्यभरातील अन्य जिल्ह्यातून यापूर्वीच बंद झाली आहे. तथापि शेतकऱ्यांना त्रास नको म्हणून जिल्हा बँक आतापर्यंत कुटुंब प्रमुखाच्या शेतीवर पीक कर्ज देत होती. आता तसे होणार नाही. ज्यांच्या 8 अ उतार्यास 1 किंवा 2च नावे आहेत त्यांना पीक कर्जास कोणतीच अडचण नाही. परंतु ज्यांच्या 8 अ उतार्यावर बहीण भावांची नावे आहेत त्यांना त्यांच्या हिश्श्यानुसारच पीक कर्ज मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकत्रित सातबारा व 8 अ असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. त्यांना यातून मार्ग म्हणून एकतर हक्कसोड पत्र करून उतार्यावरील नावे कमी करावी लागतील किंवा दुसरा पर्याय म्हणून बहिणींना गावातील सेवा संस्थेचे सभासद करून घ्यावे लागेल. त्यांच्या नावावर पीक कर्ज मंजूर होईल. ते नंतर बहिणींनी भावाला द्यायचे आणि मग भावाने मार्चमध्ये बहिणीच्या नावावर हे कर्ज भरून त्यांचे खाते कर्जमुक्त करायचे, असा हा सगळा व्यवहार आहे. असे करण्यात अडचणीच जास्त आहेत. कर्जासाठी बहिणी तयार होण्याची शक्यता खूपच कमी आहे, कारण भावाने कर्ज भरलेच नाही तर त्याची परतफेड तिलाच करावी लागेल आणि आपल्या नावावर कर्ज काढून ते भावास देण्यास तिच्या सासरकडील मंडळी देखील सहजासहजी तयार होणार नाहीतच. अशी सगळी गुंतागुंत भविष्यात वाढणार आहे. जिल्ह्यात अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांनी कधी काळी भूविकास बँकेचे कर्ज घेतले होते, तेव्हा त्यांची नावे सातबारा उतार्यास लागली होती, ती अजून तशीच आहेत व मूळ मालकांची नावे मात्र इतर हक्कांत आहेत. त्यांना देखील कर्ज मिळत नाही. त्यासाठी त्यांनी भूविकास बँकेकडून कर्ज फेडल्याचा दाखला घेऊन तलाठ्याकडून बँकेचे नाव सातबारावर कमी करून घेण्याची गरज आहे. शिरोळी व राधानगरी तालुक्यात अशी काही गावे आहेत की त्या गावातील सर्वच जमिनी देवस्थानाच्या आहेत, परंतु गेली 50-50 वर्षांपासून तेथील शेतकरी तिकसतात, त्यांना देखील पीक कर्ज मिळत नाही. त्या संदर्भात बँकेने सहकार आयुक्तांकडे पाठपुरावा सुरू केला असल्याची माहिती बँकेच्या शेती कर्ज विभागाचे व्यवस्थापकांना दिली आहे. भारतातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकांसाठी एक सॉफ्टवेअर विकसित केले आहे. त्यामध्ये पहिल्याच टप्प्यात कोल्हापूर आणि मध्यवर्ती बँकेशी संलग्न 1751 सेवा संस्थांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये जिंदगीला जेवढे क्षेत्र नोंद असेल तेवढेच पीक कर्ज मंजूर करण्यात यावे असे देखील निकष देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.